आणि सागर गवई घाटकोपर पश्चिम विधानसभेचे उमेदवार, मी त्यांना विनंती करतो त्यांनी मनोगत व्यक्त करावे.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, वंचित शोषित समाजासाठी ज्या ज्या महापुरुषांनी तुम्हा आम्हासाठी आपले आयुष्य वेचले त्या सर्व महापुरुषांना सर्वप्रथम वंदन करतो. आज माझ्यासारख्या जो वंचित समूह आहे या समूहाला नेतृत्व देण्याचं जे काम केलं, नेतृत्व देण्याची जी संधी केली ते आमचे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांना मी जय भीम करतो. उपस्थित सर्व डॅशमधील सर्व पदाधिकारी यांना देखील जय भीम. मी जास्त काही बोलणार नाही, फक्त इतकंच सांगेल की मी वंचितातला वंचित आहे आणि या वंचितांसाठी जो कुठल्याही जातीत असेल, ज्याचे दैनंदिन जीवनातले जे पण प्रश्न असतील, माझं नाव सागर रमेश गवई, घाटकोपर विधानसभा 169. माझ्या विधानसभेमध्ये प्रस्थापित विरुद्ध विस्थापित अशी लढाई आहे. ज्या दैनंदिन जीवनातल्या गोष्टी आहेत, मग शौचालय असेल, पाणी असेल, घरा राहण्याची सोय असेल, या सर्वांसाठी जो अनेक वर्षापासून जो अनेक 3 टर्म राहिलेला आमदार आहे, जो या सर्व समूहाला, या सर्व मतदार बंधूंना यापासून वंचित ठेवत आहे व फक्त यात्रा करत आहे, अशा प्रस्थापितांच्या विरोधात मी सागर गवई एक विस्थापित, एक वंचित समूह म्हणून जो सन्माननीय आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी जो मला मान दिला, सन्मान दिला, या सन्मानाचं सार्थक करण्यासाठी मी तुम्हाला विनंती करतो की घाटकोपर विधानसभा या विधानसभेमध्ये जितकेही मतदार असतील यांनी येत्या 20 तारखेला गॅस सिलेंडरवर जास्तीत जास्त बहुमताने मला निवडून द्यावं, जेणेकरून मी सर्वांचे दैनंदिन जीवनातले प्रश्न सोडवू शकू. इतकंच बोलतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.